महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी असलेल्या तार कुंपण आणि ताडपत्री योजनांबद्दल सोशल मीडियावर आणि काही वेळा राजकीय नेत्यांकडूनही चुकीची माहिती पसरवली जात असल्याचं दिसून येत आहे. आजकाल सोशल मीडिया, वृत्तपत्रे आणि यूट्यूबवर महाराष्ट्र शासनाच्या तार कुंपण आणि तारपत्री योजनांविषयी अनेक बातम्या देत आहेत. या बातम्यांमध्ये दावा केला जात आहे की या योजनांमधून शेतकऱ्यांना नव्वद आणि पन्नास टक्केपर्यंत अनुदान मिळत आहे. मात्र या माहितीच्या गोंधळामुळे आणि फसवणुकीच्या धोक्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. अनेकदा या योजना महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध असल्याचा दावा केला जातो, ज्यामुळे शेतकऱ्यांची दिशाभूल होते. यामुळेच या दोन्ही योजनांची सविस्तर आणि खरी माहिती जाणून घेऊ. सध्या या दोन्ही योजनांबाबत सोशल मीडियावर अनेक प्रकारची माहिती फिरत आहे. काही बातम्यांमध्ये विशिष्ट तारखेपर्यंत अर्ज करण्याची अंतिम मुदत दिली आहे, तर काही ठिकाणी हे अनुदान फक्त काही जिल्ह्यांसाठी मर्यादित असल्याचं म्हटलं आहे. उदाहरणार्थ, लातूर आणि पुणे जिल्ह्यांमध्ये ताडपत्री योजनेसाठी अर्ज मागवल्याची माहिती आहे, तर जळगावमध्येही अर्ज स्वीकारले जात आहे. यामुळे शेतकरी संभ्रमात पडले आहेत. शेतात वन्य प्राण्यांपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी तार कुंपण योजना खूप महत्त्वाची आहे. या योजनेबद्दल एक मोठा गैरसमज असा आहे की ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी नव्वद टक्के अनुदानावर उपलब्ध आहे आणि याचे अर्ज महाडीबीटी पोर्टलवर करता येतात. मात्र हे पूर्ण चुकीचं आहे. निवडक गावांमध्येच लागू आहे. या योजनेत स सौर कुंपण बसवण्यासाठी अनुदान दिले जाते. त्यामुळे ही योजना सर्वांसाठी नाही. या व्यतिरिक्त केंद्र सरकारच्या अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी न्यूक्लियस बजेट नावाची एक वेगळी योजना राबवली जाते, ज्यामध्ये पंच्याऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत अनुदान मिळते. ही योजना मोजक्या जिल्ह्यांमध्ये जसे की हिंगोली, अकोला, अमरावती, चंद्र चंद्रपूर येथेच लागू आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत जिल्हा प्रशासनामार्फत ठरवली जाते. अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातात, मात्र ते महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध नाहीत. शेतमालाचे पावसात नुकसान टाळण्यासाठी ताडपत्री योजना अत्यंत उपयुक्त आहे. यामध्ये पन्नास टक्के अनुदान मिळते. या योजनेबद्दलची महाडीबीटी पोर्टलवर अर्ज उपलब्ध असल्याचा गैरसमज पसरला जातो, जो पूर्णपणे चुकीचा आहे. सत्य हे आहे की ताडपत्री योजना जिल्हा परिषद सेस फंड अंतर्गत राबवली जाते. ही योजना महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यासाठी उपलब्ध आहे, परंतु अर्ज करण्याची प्रक्रिया प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमार्फत जाहीर केली जाते. अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातात. त्यामुळे अर्ज करण्याची महाडीबीटी पोर्टलऐवजी थेट आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेशी संपर्क साधणे योग्य ठरते. सोशल मीडिया आणि काही व्यक्तींकडून महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याचे आवाहन करणे हे शेतकऱ्यांसाठी फसवणूक आहे, कारण या दोन्ही योजनांसाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याची सोय नाही. म्हणून शेतकऱ्यांनी अशा जाहिरातींवर विश्वास ठेवू नये. कोणत्याही योजनेची माहिती मिळाल्यास ती आधी अधिकृत सरकारी वेबसाईट्स किंवा आपल्या जिल्ह्यातील संबंधित जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाकडून पड पडताळून पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे केल्यास तुम्ही फसवणुकीपासून वाचू शकता आणि योग्य लाभापासून वंचित राहणार नाही. थोडक्यात काय, तर तार कुंपण आणि ताडपत्री या दोन्ही योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असल्या तरी त्या विशिष्ट नियम नियमानुसार आणि कार्यपद्धतीनुसार राबवल्या जातात. कोणत्याही योजनेची माहिती मिळवताना केवळ अधिकृत आणि विश्वसनीय स्रोतांवरच अवलंबून राहा. यामुळे तुम्हाला योग्य लाभ मिळेल आणि फसवणुकीपासून दूर राहाल.